Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Appearance. Appearanceच्या मराठीत अर्थ देखावा, उपस्थिती, हजेरी, आगमन, चेहरा, स्वरूप, पेहराव, दर्शन, रूप, लोकापुढे येणे किंवा प्रसिद्धी होत आहे. Appearanceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This new hairstyle will change your appearance. दुसरा वाक्य आहे, She feels insecure about her appearance. तिसरा वाक्य आहे, His sudden appearance surprised her. चौथा वाक्य आहे, You should not be misled by a person's appearance. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.